कसे काय मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. तर आपण भाजी खातो, पण सिंपल आणि एकदम सोप्या पद्धतीने न घालता, किचकट न करता सिंपल एक पांढऱ्या हिरव्या वांग्याची भाजी कसे करायचं बघू. एका कढईमध्ये तेल गरम करून घेतले तर त्याच्यामध्ये राई, जिरा, कढीपत्ता, बारीक कापलेले कांदे घालून छान मस्त असे फ्राय करून घ्यायचं. हळद आणि गरम मसाला घालून छान असे मस्त त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा, म्हणजे गरम मसाल्याचा वास खमंग सुटतो. मग आता वांग्याचे काप घालून घेतले आहे. तर आपल्या आवडीने कसे पाहिजे तसे लांब किंवा असे आडवे आपण वांगे कट करून घेऊ शकतो. ते पण छान मस्त असे तेलामध्ये भाजून घेऊया. मग आता त्याच्यामध्ये तिखट, प्रत्येक वेळी आपण भाजी करतो चटकदार असे पाहिजे असं नसतं, एकदा सिंपल पण आपल्याला पाहिजे असतं. तर आता ह्याच्यामध्ये मीठ आणि धने जिरे पावडर घातले आहे. सगळे मिक्स करून छान असे झाले की मग एकदा वाफवून घ्यायचा. वाफवून झाले की मग त्याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट करून घ्यायचा. जर आपल्याला आवडत असेल तर घालून घ्यायचं, नाही तर असे सिंपलच ठेवले पण ते पण खूप छान भाजी लागतो. तर इकडे थोडं कराळचं पावडर पण घातले आहे, ते पण छान असे मिक्स करून घ्यायचा. मग नंतर त्याच्यामध्ये आता पाणी गरम करून घातले तर मग छान मस्त शिजतो, नाहीतर आपल्याला टाईम नसेल तर नॉर्मल पाणी पण आपण घालून ह्याला शिजवून घेऊ शकतो. मग नंतर ह्याच्यामध्ये थोडंसं खोबरं घालून मी शिजवायला ठेवले. हे बघा किती छान मस्त आपली रसरशीत भाजी तयार झाली. अशा प्रकारे आपल्याला पण भाजी आवडतो का? एकदम सिंपल आणि सोपी, एकदम पाच किंवा दहा मिनिटात तयार होतो. कोथिंबीर घालून सर्व करून घ्या. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. बाय.